ऑपरेशन सिंदूरमध्ये तब्बल शंभर दहशतवादी मारले गेले अशी माहिती सरकारकडून आली आहे. सर्वपक्षीय बैठकीत सरकारनं शंभर दहशतवादी मारल्याची माहिती आता सरकारनं दिली आहे. काल मध्यरात्री भारताकडून ऑपरेशन सिंदूर यशस्वीपणे पार पाडण्यात आलं आणि आता त्यानंतर या ऑपरेशन सिंदूरमध्ये किती दहशतवादी मारले गेले याची संख्या सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. यात तब्बल शंभर दहशतवादी मारले गेले अशी माहिती आता सरकारकडून देण्यात आलेली आहे. पाकवर केलेल्या हल्ल्यात एकूण शंभरहून अधिक दहशतवादी ठार झाल्याची माहिती मिळते आणि आत्ताची ही अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येते. भारताने ऑपरेशन सिंदूरद्वारे दहशतवाद्यांच्या नऊ अड्ड्यांवर हल्ले केले, दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले आणि आता त्यात शंभरहून अधिक दहशतवादी मारले गेले अशी माहिती आता समोर येते. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे. सोमेश, अखेर सरकारकडून हा आकडा जाहीर करण्यात आलाय.
सर्वपक्षीय बैठकीमध्ये राजनाथ सिंगांनी जी माहिती दिली सर्व पक्षांना, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं, असं सूत्रांकडून कळतंय की करीब करीब म्हणजे साधारणपणे शंभरहून जास्त दहशतवादी ऑपरेशन सिंदूरमध्ये आतापर्यंत मारले गेलेले आहेत, अशी माहिती ही सर्व पक्षाच्या प्रतिनिधींना सरकारी प्रतिनिधींकडून देण्यात आलेली आहे आणि ही माहिती सूत्रांकडून आपल्याला कळली आहे. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर अजूनही सुरू आहे आणि आतापर्यंत जवळपास शंभर दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आले.
हो, नक्कीच. धन्यवाद सोमेश, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.